आपण एक करवंद खाऊया. खूप छान आहे, गोड. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारची ही काळी मैना लागली डोळायला, जेव्हा लागली डोळायला. मित्रांनो, हे गाणं आनंद शिंदे यांचं आहे, हे तुम्हाला माहीतच असेल. त्या मोठ्यांची केली मी दैना दैना दैना, मला म्हणतात ग म्हणतात पुण्याची मैना. कॅसेटचं नाव आहे टाळ घुंगरू, विठ्ठल शिंदे यांचं 1968चं गाणं आहे. मजेचा भाग सोडा मित्रांनो, आज तुम्हाला मी दाखवणार आहे डोंगरची काळी मैना. सर्वांना माहीतच असेल डोंगरची काळी मैना, आणि माझ्या पाठीसुद्धा तुम्ही पाहत असाल की डोंगरची काळी मैना म्हणजेच आपले आवडती करवंद. मध्ये करोंदा म्हटलं जातं, आसामीमध्ये कारंजा, मल्याळीमध्ये काराक्का, तामिळमध्ये कलाहा. बाकी ठिकाणी काय म्हटलं जातं आता मला माहिती नाही, मला एवढीच माहिती आहे. करवंद हे तुम्हाला माहितीच असेल की कोकणात झाडाझुडपात, डोंगर कपारीत करवंदाची झाडे खूप असतात. करवंद हे फळ मे एप्रिलमध्ये पिकायला सुरुवात होते. करवंद ही जेव्हा कच्ची असतात तेव्हा ती हिरवी असतात, पिकल्यानंतर ती काळी होतात. काही करवंदे आंबट असतात, काही करवंदे गोड असतात. करवंद बाजारात विकतात काही जण, म्हणजे खूप आपल्या महिला भगिनी काही विकत असतात, मी बघितलं आहे. पण करवंद गावी आल्यानंतर करवंद एवढी बेसुमार असतात की त्याला काही गिनतीच नाही. म्हणजे करवंदावर खूप कमी जणांनी प्रोडक्ट काढलं असेल. करवंद काढताना त्याला सफेद कलरचा चीक लागतो आणि आम्ही ही कोकणातील बहुतेक जण हिरवी करवंद मच्छीच्या कालवणामध्ये किंवा सुकटीमध्ये टाकतात, जरा आंबटपणा येतो. करवंदाचे जे झाड असते, जर एखाद्या वेळी ते तुमच्या जमिनीत आले तर त्याची फळं गळून त्या जमिनीत बहुतेक ठिकाणी करवंदाची झाडं तयार होतात. करवंदाचा असा आहे, न बोलवलेला पाहुण्यासारखा आहे. एकदा का तुमच्या जमिनीत आली तर ती भरमसाठ वाढत जातात. करवंदांच्या फळांचा मुरंबा बनवतात, मीठ लावून काही सुकी करवंद ठेवली जातात आणि ती नंतर पावसाळ्यानंतर किंवा पावसाळ्यात खाल्ली जातात. पण करवंदाचा असा बेसुमार वापर झालेला मी बघितलेला नाही. जर कुणी बिझनेस टाकला तर कोकणात त्याला एवढी फ्रीमध्ये करवंद भेटतील की त्याला प्रोडक्शनची काही गरज नाही आहे, झिरो इन्व्हेस्टमेंट. करवंद हे असं फळ आहे की रस्त्याने चालणारा वाटसरू, जंगलात काम करणारा शेतकरी किंवा जंगलातून चालणारे काही माणसे ह्यांचं करवंद हे चालता बोलता रानमेवा आहे. म्हणजे मी तरी असं खाण्यासाठी करवंद आपण आज मी खाण्यासाठी जात आहे असं तर मी कधी नाही केलेलं. बहुतेक वेळा असं होतं की चला चालता चालता आपण एखादं घ्यायचं आणि तोंडात चघळत राहायचं. माझ्या असं वाचनात आलं आहे की करवंद हे उतारन्न आहे. उतारन्न म्हणजे जर तुम्ही करवंद खाल्लं आणि एखादं औषध जर खात असाल तर त्या औषधाचा गुण कामी येत नाही किंवा ते औषध काम करत नाही करवंद खाल्ल्यानंतर. हे मी नाही असं मी सोशल मीडियावर वाचलं आहे. आता किती खरं आहे हे मला एक दिवस स्वतःवरच चेक करून बघायला लागेल. तर करवंदाचे झाड हे खूप काटेरी असते. तुम्ही पाहू शकता किती मोठमोठे काटे आहेत. करवंदाच्या झाडाच्या फांदीचा उपयोग आपण घराशेजारी आपल्या आवाडाला, म्हणजे घरची जी पाठची साईड असते किंवा आपल्या बागेला नैसर्गिकरित्या कंपाऊंड म्हणून त्याचा वापर करता येतो. त्यामुळे कोणतंही प्राणी किंवा काही जनावरे आपल्या बागेत किंवा आपल्या घरात शिरत नाही. हा त्याचा नैसर्गिकरित्या आणि तो मोफत, म्हणजे करवंदाचे कुंपणे खूप जण वापरतात, आम्ही सुद्धा वापरतो. तुम्हाला ही करवंदाची माहिती कशी वाटली ती नक्कीच कमेंटमध्ये सांगावी.